निकाल लागणार आहे हा महाराष्ट्रापुरता सीमित नाही, तर या निकालाचा पडसाद देशभरातील असलेल्या राज्यामध्ये जर अशी घटना घडली तर त्यासाठी हा मार्गदर्शक म्हणून ह्याला, याला वापरला सुद्धा जाणार आहे. म्हणून आज देशाचं लक्ष या निकालाकडे लागलंय आणि निश्चितच विजय आमचा होईल असं आम्हाला वाटतंय. पण ठाकरे गटाने कोणत्या गोष्टीवर आरोप नाही केलेत, त्यांना ह्या आरोप करणं हा त्यांचा मूळ स्वभाव झालेला आहे. त्यांनी पहिले जेव्हा आम्ही निवडणूक आयोगाकडे गेलो त्या टायमाला निवडणूक आयोगावर सुद्धा त्यांनी आरोप केलेत. जवळपास दोन हजार कोटी रुपये त्यांनी लाच ज्याला म्हणता येईल किंवा त्यांनी आमच्याकडून घेतलेत असा आरोप सुद्धा, गंभीर आरोप सुद्धा त्यांनी केला आहे. सुप्रीम कोर्टात गेलेत, सुप्रीम कोर्टात हे सर्व आरोप केलेले आहेत. म्हणून तुम्ही आरोप करून काही होत नाही, परंतु बेसिक तुम्ही ज्या ज्या चुका केलेल्या आहेत त्या चुकाचा परिणाम या तुम्हाला निकालामध्ये दिसेल असं आमचं मत असल्यामुळं आम्ही त्याबद्दल आत्मविश्वास आमचा वाढलेला आहे. कोण कुणाला भेटलं, कोण कुणाला काय केलं हे आरोप प्रत्यारोपाला अर्थ नसतो. जेव्हा निकाल द्यायचा आहे त्या निकाल देताना तुम्हाला सगळ्या कायद्याच्या चौकटीतला निकाल द्यावा लागणार आहे. मला काय आवडतं किंवा मला काय वाटतं यापेक्षा कायदा काय म्हणतो याला जास्त महत्व आहे ना. कालची जी त्यांनी पीसी घेतली त्या त्याच्या मागचं कारणच एक होतं की आम्ही आरोप करायचे, आपण हरणार आहोत हे काल त्यांनी मान्य केलेलं आहे आणि म्हणून घेतलेली ती पीसी आहे. जर आम्ही सोळा आमदार जर पात्र झालो तर उरलेले त्यांचे जे काही आमदार आहेत ते अपात्र होतील या भीतीपोटी घेतलेली ती पीसी आणि त्याच्यात केलेले ते आरोप आहेत.